मराठी बिग बॉस 5 सुरू होऊन 4 आठवडे झाले आहेत. कोणत्या ना कोणत्या कारणाने हा सीझन चर्चेत येत आहे. या सीझनचा TRP ही चांगला वाढलेला आहे. या आठवड्यातला या सीझनचा TRP हा 3.9 आहे. चौथ्या आठवड्यात नेहमीसारखं जान्हवीने परत चूक केली होती. पंढरीनाथ कांबळे यांना त्यांच्या करिअरवरून खूप वाईट शब्दात बोलली होती. त्यांना जोकरही म्हणाली. दुसऱ्या दिवशी तिने पंढरीनाथ यांची माफीही मागितली होती, पण सगळ्या प्रेक्षकांना तिची माफी मागणं म्हणजे एक नाटकच वाटलं. आता तिच्या या चुकीबद्दल रितेश भाऊ काय ॲक्शन घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असतानाच आता एक नवीन प्रोमो पाहायला मिळत आहे. यामध्ये रितेश भाऊ जान्हवीला म्हणतात की आत्तापर्यंतच्या इतिहासात तुम्ही सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट होता. तुम्ही सगळ्यांना म्हणता ना की मी तुम्हाला बाहेर काढेन, तर तुमची दादागिरी, तुमचा माज आज सगळा इथे संपणार आहे. आता मीच तुम्हाला घराबाहेर काढणार आहे, दरवाजा उघडा. असे बोलतात तर जान्हवी ही घरातून बाहेर निघण्यासाठी जाताना दिसत आहे. आता खरंच जान्हवी घरातून बाहेर जाणार की तिला समज देण्यासाठी रितेश सरांनी हा एक वेगळा गेम खेळला आहे हे आज आपल्याला 9 वाजता समजेलच.